नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी मोठे आणि Agrisarkar या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ बनणार आहे तो अतिशय खास आहे कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी. तो कशामुळे खास आहे आपण ते नक्की या जाणून घेऊया पूर्ण व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बघू शकतात हा पूर्ण प्लॉट जो आहे तुमच्यासमोर, आपण याच्यामध्ये काल कापूस लागवड केली आहे सरी पद्धतीवर. 3.5 फुटाच्या आपण पूर्णपणे सऱ्या वाढल्या आहे कापसासाठी आणि त्याच्यावर एक दीड आपण जी काल जी लागवड केली आहे त्याच्यामध्ये अंतर जे ठेवले आपण ते आज एक इथे तर इथून पुढे दीड म्हणजे जवळजवळ 3.5 बाय 1.5 या लागवडीवर आपण कापूस लागवड केलेली आहे. तर काल कापूस लागवड करताना आपण याच्यामध्ये US 4708च्या 2 बॅग आणि राशी 999 या दोन्हीही बागायती व्हरायटी आपण वापरलेल्या आहे. अतिशय उत्तम यांना उत्पादन येतं. तर आता बाबा इथून लावले, मागच्या वर्षी पण तणांचा प्रादुर्भाव खूप झाला, आपल्याला खुरपणीचे पैसे वाढले, मजुरांना पैसे पण भरपूर चालले. त्याच्यामुळं आपण ह्या वर्षी याच्यामध्ये अतिशय मोठा बदल केलेला आहे आणि तो जो बदल आहे तो आहे तणनाशकाचा. प्रति एकर तुम्हाला 1 लिटर 700 mlच्या आसपास तुम्हाला हे औषध मिळून जाते बॉटल. मार्केटमध्ये 400-500 रुपयाला ते इतर कंपनीचे ब्रँड मिळून जातात, पण तुम्हाला घ्यायचं आहे 38.7% पेंडीमिथिलिन GS हेच कंटेंट असलेलं घ्यायचं आहे आणि ह्याचे पंप तुम्हाला 7 पंप करायचे 100 ml प्रमाणे. तुमचा चार्जिंगचा पंप असो किंवा पेट्रोलचा असो. तुम्हाला मी हा पूर्ण प्लॉट दाखवतो की त्याच्यामध्ये तुम्ही कशी लागवड केली आहे. सर्वात बेस्ट अंतर की तुम्ही कापूस हा बेडवर लावा, म्हणजे ज्या रानामध्ये जर पाणी साचत नाही तिथं तुम्ही टोकन पद्धतीने सरी काढून किंवा आपल्या रेगोट्या पाडून तुम्ही कापूस लावू शकता, तर काही अडचण नाही. पण जर एखादं तुम्हाला उत्पन्नाची हमी जास्त हवी आणि रिझल्टही चांगला असेल तर तुम्ही बेडवर कापूस लागवड केलेली आहे. आता आम्ही ही काल बेडवर कापूस लागवड केलेली आहे. 4 बॅग आम्ही 2 एकरसाठी वापरल्या आहेत, US 4708 आणि राशी 999. तर ह्या वाण्यांचं वैशिष्ट्य असं आहे की हे दोन्ही बागायती वाहनं आहेत आणि अतिशय चांगला रिझल्ट यांचा आला आहे. जवळपास 15-16 क्विंटल प्रति एकर तुम्हाला कापूस उत्पादन मिळून जाईल. आम्ही काल कापूस लागवड केल्यानंतर आज याच्यामध्ये आम्ही तणनाशक फवारणीचा निर्णय घेतलेला आहे. पेंडीमिथिलिन 38.7% GS हे तणनाशक तुम्हाला मार्केटमध्ये 400 रुपये ते 500 रुपये 700 mlची बॉटल तुम्हाला मिळून जाईल. तर बाबा ही जी बॉटल जी आहे ही तुम्हाला प्रति पंपाला 100 ml तुम्हाला वापरायचं आहे आणि एकरला 7 पंप तुम्हाला करायचे आहेत. हे 7 पंप तुम्हाला करणं अतिशय गरजेचं आहे, तरच तुम्हाला रिझल्ट मिळून जाईल. आणि रानामध्ये वल ही मात्र चांगली हवी की कोरड्या जमिनीवर तुम्ही फवारणी शक्यतो टाळा, कारण रिझल्ट येत नाही. 48 तुमच्या इथं आहे, तुम्ही दुसऱ्या दिवशी जरी पाऊस झाला तरी नंतर फवारू शकतात, पण कोरड्या जमिनीवर टाळा थोडंसं. तुम्ही बघू शकतात अशा प्रकारचं नोजल आपण चार्जिंगचा पंप आहे, पॉवरफुल आहे आणि पूर्ण रानावर स्प्रे होतोय.
तर मित्रांनो, तुम्हाला मी आता याच्यामध्ये दाखवतो की वल किती असण्याचे, वलीचं महत्त्व रानामध्ये असणं गरजेचं आहे. आता आमच्या इथं काल परवा दिवशी भरपूर पाऊस झाला, आम्ही लगेच काल कापूस लावून घेतला. वापसा कंडिशन नव्हती, पण कापसाला जमून जातं, या गोष्टीची अडचण नाही. पण तणनाशक फवारताना मात्र तुम्हाला सांगतो, चिखलाचा हे बघा, हे असा चिखलाचा मुटका झालेला पाहिजे असे. एवढा जर वापसा अशी कंडिशन असेल, ह्याच्यापेक्षा थोडी कमी असली तरी चालून जाईल, ही जरा जास्त आहे. पण तणनाशकाचा रिझल्ट याच्यावर अतिशय उत्तम येतो. कोरड्या जमिनीवर तणनाशकाचा रिझल्ट अजिबात येत नाही, ही चूक तुम्ही करू नका. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता तिथं पाठीमागे आपला जो माणूस आहे तो फवारणी करत आहे आणि याचे आपण एकरला 7 पंप याप्रमाणे घेतोय. तर याच्यामध्ये आपण दुसरा एक जो प्रयोग केलेला आहे की तो हाच आहे की पूर्णपणे आता ही फवारणी केल्यानंतर तुम्ही या रानामध्ये काहीच करायचं नाही. पुढचे 7 दिवस 8 दिवस तुम्ही या रानामध्ये चालायचं सुद्धा नाही, कोळपणी नाही आणि खुरपणी नाही, कारण की पेंडिमेथिलिनचा एक बारीक थर या जमिनीवर पिवळा थर आलेला असतो आणि तो जर डिस्टर्ब झाला तर रिझल्ट मात्र कमी येतो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकतात की शेतकरी इतका परेशान झालेला आहे तणांमुळं आणि काही करा रिझल्ट येत नाही. मजुरांची हजेरी वाढली 250-300 रुपये प्रत्येक बाईचा. तर याच्यासाठी हे वरदान आहे पेंडिमेथिलिन. तुम्ही कापूसच नाही, इतर सर्व पिकं, उडीद असेल, सोयाबीन असेल, तुमचा गहू असेल, हरभरा असेल, पेरणी झालेल्या 48 तासाच्या आत तुमच्या रानामध्ये वल पाहिजे. तुम्ही याला एकरला 700 ml प्रमाणे फवारून टाका, अतिशय बेस्ट रिझल्ट तुम्हाला येऊन जाईल. आणि दुसरी काही गोष्ट जर